नमस्कार, Housewife kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी बनवलेली आहे Ghosalyachi bhaji, त्यामध्ये सुकट टाकलेली आहे. सुकट टाकून Ghosalyachi bhaji खूपच छान होते आणि खूप स्पायसी बनवायची, त्याच्याने खूप छान लागते आणि तांदळाच्या भाकरीबरोबर आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. तर आता मी घोसाले घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता घोसाले. तर तुमच्याकडे काय बोलतात, आमच्या इकडे घोसाले बोलतात. तर आता इकडे सुकट घेतलेली आहे आणि घोसाल्यांची वरची साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि बारीक कापून घ्यायचं आहे. त्यात batataही घेतलेला आहे मी. आणि इकडे मी आता कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगला गरम होऊन द्यायचा आणि मग आपल्याला kanda टाकायचा आहे. तर व्हिडिओ थोडाफार हालतोय कारण की शूट करताना मला थोडासा हाताला माझ्या थोडी जखम झालेली आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ नाही करता येत आहे नीट, पण जसं जमेल तसं करायचा प्रयत्न करते. तर मी kanda टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तर kanda थोडा लाल झालं की आपल्याला त्याच्यामध्ये tomato टाकून घ्यायचा आहे. मी अख्खा एक tomato मोठा असा घेतलेला आहे त्याच्यामध्ये टाकायला. आणि खूप सोपी पद्धत आहे. जर आपल्याला पटकन काहीतरी नॉनव्हेज खावंसं वाटलं की नुसती सुकटीची चटणी तर आपण जास्त खायला कंटाळा करतो, तर एखादा ghosala batata वगैरे टाकून छान होते भाजी आणि खूपच छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर भाताबरोबर पण छान लागते. तर आता मी सुकट टाकलेली आहे, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे आणि ती मी टाकलेली आहे. तर खूपच व्हिडिओ हालतंय, तर थोडं बघायला त्रास झाला तर माफ करा. तर आता मी सुकट चांगली अशी मिक्स करून घेणार आहे तेलामध्ये आणि तेलामध्ये थोडी सुकट भाजूनच द्यायची, जेणेकरून सुकटीचा असा वास नाही येणार आहे, म्हणून सुकट थोडी भाजून घ्यायची. इकडे पाहू शकता मी घोसाले छानपैकी बारीक कापून घेतलेले, त्यात batataही घेतलेला आहे, एक batata घेतलेला आहे. आता मी टाकून घेते त्याच्यामध्ये तेलामध्ये. खूप फास्ट फास्ट व्हिडिओ झालेला आहे आपला. तर मी आता ghosala आणि batata टाकून घेतलेला आहे तेलामध्ये. आता तोही थोडासा मिक्स करून घेणार आहे आणि लगेच halad आणि मसाला lal mirchi powder टाकायची आहे, बाकी काही टाकायचं नाही आहे याच्यामध्ये, मसाले दुसरे कोणतेच टाकायचे नाही आहे. तर मी आता थोडीशी halad टाकून घेणार आहे.
lal mirchi powder थोडा स्पायसी बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी थोड्या लाल मिरची पावडर थोडी जास्त बरीपैकी टाकलेलीच आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा पाणी टाकून घ्यायचं आहे. एक वाटी असं पाणी टाकणार आहे मी. पाहू शकता, एक वाटी पाणी टाकून घेणार आहे आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की थोडंसं मसाला त्यात भाजला गेला पाहिजे. तर आता मी दाखवते तुम्हाला, एक वाटी पाणी टाकून घेतली मी. बस मी इतकाच पाण्यामध्ये शिजवून देणार आहे ती. तर मी आता ह्याच्यावर झाकण ठेवून मीठ टाकून चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. झाकण ठेवून 6-7 मिनटं ती भाजी शिजून होते. जास्त टाईम लागत नाही, घोसाल्यांना शिजायला टाईम लागत नाही. तर आता मी याच्यावर झाकण ठेवून 7-8 मिनटं ठेवते आणि मग ती झालेलं आहे. मस्त तेल असं सुटलेलं आहे, पाहू शकता. खूप छान लागते, अशी नक्की करून पहा भाजी, सोप्यात सोपी आणि खूप छान लागते. आणि असेच माझ्या चॅनलवरती बघत राहा व्हिडिओ आणि मला प्लीज सपोर्ट करा, रेसिपी बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.